हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी मेथीची भाजी घेतली आहे. तर ही भाजी आमच्या वावरामधली आहे, एकदम कवळी अशी ही भाजी आहे. तर आता मी भाजी निवडून घेते. तर या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. जितकी भाजी कवळी आहे तिची देठ तिथपर्यंत आपल्याला हे देठ घ्यायचे आहेत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेणार आहे. तर या पद्धतीने मी आता सर्व भाजी निवडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे मी सर्व भाजी निवडून घेतली आहे आणि इथे मी भाजीसाठी लागणारं साहित्य देखील कट करून घेतलं आहे. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि इथे मी दोन बारीक आकाराचे बटाटे साल काढून याला अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. आता इथे गॅसवरती एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला हिरवी मिरची जी आपण कट करून घेतली ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही मिरच्या ठेचून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग मिक्सरला बारीक वाटून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला लसणाला गोल्डन कलर येतपर्यंत आणि मिरच्यांना डाग पडेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपला लसूण देखील गोल्डन झाला आहे आणि मिरच्या देखील छान परतल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आता कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये आपण जे बटाटे आपण कट करून घेतले होते त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचे आणि हे बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता कांदा आणि बटाटा आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
तर पाहू शकता इथे मी कांदा आणि बटाटा दोन मिनटं छान असा तेलामध्ये परतून घेतला आहे. आणि आता इथे एका साईडला मी भाजी देखील धुवून घेतली आहे. भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी तीन ते चार पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. ह्याला भरपूर माती असते, त्याच्यामुळं भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता आपल्याला कढईमध्ये भाजी घालून घ्यायची आहे. पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये ही भाजी घालायची आहे. आता सर्व भाजी मी कढईमध्ये घालून घेतली आहे. आता आपल्याला यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आता घातलं की मग भाजी हळूहळू मिठाला पाणी सुटतं आणि मग भाजी खाली बसते आणि मग व्यवस्थित मिक्ससुद्धा करता येते आपल्याला भाजीला. तर पाहू शकता जसं जसं आता मी मिक्स करते तशी तशी आपली भाजीची क्वांटिटी कमी होत चालली आहे. तर आता इथे मी सर्व भाजी मिक्स करून घेतली आहे. आता आपल्याला ही झाकण न ठेवता पाच मिनटं अशी शिजून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला भाजी हलवायची आहे, नाहीतर मग ती खाली लागू शकते. तर इथे मी पाच मिनटं भाजी शिजून घेतली आहे आणि अधूनमधून मी भाजी हलवत होते. आता भाजी मिक्स करून घेते आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर पाहू शकता आपला बटाटा देखील छान असा मऊसूत शिजला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.